समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
बाबा, मी शेती करतो. शेतीपासून उत्पन्न मला बरोबर मिळालं नाही, त्यामुळे मी खाजगी दुकानामध्ये कामाला आहे. तर मला तिथून प्लांटोची माहिती मिळाली. तर मी 3 वर्षापासून प्लांटो वापरत आहे पराटीसाठी. मागच्या वर्षी मी 2 एकराला प्लांटो वापरलं. मागच्या वर्षी पाऊस खूप होता, त्यामुळे मला प्लांटोमुळे 8 क्विंटल एकरी कापूस झाला. बाकींना प्लांटो न वापरल्याने 5च क्विंटलचा ॲव्हरेज दिला. मला 2 एकरामध्ये असा 16 क्विंटल कापूस झाला. 2 एकरामध्ये मला 6 क्विंटल कापूस जास्त झाला. 8,000 रुपये भाव मिळाला. प्लांटो वापरल्यामुळे मला 64,000चा कापूस जास्त झाला. यावर्षी पण मी लागवण केली. पहिल्या ढोसाला पण मी दाणेदार प्लांटो वापरलं 50 किलो रासायनिक खतासोबत आणि दुसऱ्या ढोसाला पण मी दाणेदार प्लांटो वापरलं 50 किलो आणि पहिल्या फवारणीसोबत बुरशीनाशक, कीटकनाशक आणि प्लांटो मायक्रो आणि पिस्टीम वापरलं. दुसरी फवारणी केली, त्यामध्ये ऑर्नेट आणि पिस्टीमची फवारणी केली. बाकी शेतकऱ्यांच्या कपाशीला फक्त 30 ते 35 बोंडी आहे. यावर्षी पावसाचं प्रमाण पण कमी होतं. माझ्या कपाशीला कमीत कमी 60 ते 70 बोंडी आता आहे आणि वरती फ्लॅश पण आहे माझ्या पराठीला. आतापर्यंत माझा कापूस 8 क्विंटल वेचून झाला आला आहे आणि अजून समोर मला 17-18 क्विंटल कापूस निघणार माझ्या कपाशीला. तर मला एकूण यावर्षी 25 ते 26 क्विंटल कापूस होईल 2 एकरामध्ये आणि माझं यावर्षी 10 क्विंटल कापूस वाढणार आणि 8,000 पण भाव मिळाला तरी मला माझे 80,000 रुपये वाढणार यावर्षी प्लांटो टाकल्यामुळे. हा 6 तासावर माझा 7वा तास तुरीचा आहे. 18 मेंढा आहे माझे तुरीचे. त्यात कमीत कमी एका मेंढाला मला अर्धा क्विंटल पण तूर झाली तरी मला 9 क्विंटल तूर होणार आणि ते तूर जे काही आहे ते माझी बोनसमध्ये राहणार. तुरीमध्ये मला 70,000 रुपये आणि कपाशीमध्ये मला 80,000 रुपये असे 1.5 लाख रुपये मला हे प्लांटो कृषी वापरल्यामुळे उत्पन्न जास्त होत आहे. आणि प्लांटो कृषी वापरल्यामुळे मला 2 एकरासाठी जास्तीत जास्त माझा खर्च 10,000 रुपये झालेला आहे.
तर मंडळी, श्रीयुत अक्षय काळे यांना गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये याच 2 एकर क्षेत्रामध्ये कपाशी आणि कपाशी अंतर्गत तूर या दोन्ही पिकांचं अपेक्षित उत्पादन झालं आणि अर्थातच प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळे त्यांना 2 एकरांमध्ये 1.5 लाखांचं जास्त उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.